सोलापूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व अवकाळी पावसाचा आंबा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. उत्तर सोलापुरातल्या आंबा बागा आणि चिक्कू शेतीचं मोठं नुकसान झालंय.
सोलापूर जिल्ह्यात गेल्या 8 ते 10 दिवसांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. वादळी वारा आणि तुफान पावसामुळे उत्तर सोलापूर तालुक्यातील आंब्याची बाग आडवी झाली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील 300 ते 400 केसर आंबा आणि चिकू पिकांचं आर्थिक नुकसान झालंय. वादळी वारा आणि मान्सूनपूर्व अवकाळी पावसामुळे केसर आंब्याचे दर थेट निम्म्यावर आलेत. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेलं पीक मातीमोल झालंय. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी पुरता मेटाकुटीला आलाय.
की हवेत हवामानात जो काय बदल झाला आणि लवकर पावसाला सुरुवात झाली, वाऱ्याला सुरुवात झाली, वादळ, वारं, पाऊस या तिन्ही गोष्टींनी झाडाचं नुकसान झालं, आंब्याचं पडझड झाली, झाडाचीही पडझड झाली, समोर दिसते तुम्हाला. आणि त्याच्याबरोबरीनेच सोलापूर, फक्त सोलापूरच्या जवळच नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शेजारी असलेल्या आंध्र आणि कर्नाटकामधून तिथेही मोठ्या प्रमाणात आंब्याच्या लागवडी आहेत, तिथे हीच परिस्थिती झाली. त्यामुळे अचानकपणे मोठ्या प्रमाणात माल सोलापूरच्या मार्केटमध्ये आला आणि जे नॉर्मली साधारण 90-100 रुपये किलो, चांगल्यात चांगला भाव यावर्षीचा 165 रुपये किलो असा केशरचा भाव मिळालेला आहे सुरुवातीचा एक 3 आठवड्यापूर्वी. तर आज तो साधारणपणे 50-40 किंवा जास्तीत जास्त 60 रुपयांनी, म्हणजे 50% जवळजवळ घट झाली भावामध्ये.
किती झाडांची लागवड होती तुमची, त्यात किती नुकसान झाले?
माझी 1200 झाडं आहेत, त्यापैकी 300 म्हणजे 700 800 लागती आहेत आणि त्यात 50 ते 60 झाडं उन्मळून पडली वाऱ्याने.
मग त्यामुळे किती नुकसान झालं तुमचं काय?
नुकसान आता अजून काहीच अंदाज काढला नाही. हे कालच्या परवाच्या 2 दिवसात झालेलं आहे. आमचे शेतकरी मदतनीस आहेत, त्यांचा फोन आला होता, परंतु अजून तरी त्यांना आम्ही काय कळलं नाही. प्रत्यक्ष बघून मग त्यांना कळू.